श्री संत गजानन महाराज शेगाव यांच्या 146व्या प्रकट दिनानिमित्त अखंड हरिनाम सप्ताहात गजानन विजय ग्रंथ पारायण, हरिपाठ, कीर्तन, जागर अशा विविध कार्यक्रमांचे आयोजन करण्यात आले होते.
सातही दिवस दररोज 6 ते 7 अभिषेक तसेच पालखी मिरवणूक आणि काल्याचे कीर्तन असे आयोजन करण्यात आले आणि कार्यक्रमाची सांगता संपन्न झाली. यावेळी सेवेकरी तसेच विशेष कामगिरी आणि लोकांना व्यवस्थित दर्शन घेण्यासाठी सहकार्य करणारे पोलीस मित्र नवी दिल्ली संघटना पुणे जिल्हा महिला अध्यक्ष अमरीन पटेल, पिंपरी चिंचवड अध्यक्ष वीना पछाडिया, सदस्य सुनीता अल्हाट, विजया जांभळे, सौदामिनी उषा घुगे तसेच सेवक यांचे देखील कामगिरीबद्दल सर्वांनी आभार मानले.
जय गजानन. मी कैलास शंकरराव नपते, श्री संत गजानन महाराज सेवाभावी सार्वजनिक ट्रस्ट दिघी पुणे 15 या संस्थेत मी सेक्रेटरी म्हणून काम करतो. विश्वस्त तसं आहे, पण सेक्रेटरी म्हणून माझ्याकडे जबाबदारी आहे विश्वस्त मंडळाने, ती मी सध्या पार पाडत आहे. सध्या आपल्याकडं प्रगट 146वा प्रगट दिन सप्ताह चालू आहे. त्यानुसार 26/2/2024 ते 4/3/2024 असा सप्त्याचा कार्यक्रम आयोजित केलेला आहे. त्या आयोजनामध्ये आपण पहिल्या दिवसापासून सकाळी अभिषेक, सकाळी पारायण, विजयग्रंथ गजानन विजयग्रंथाचं पारायण, तसंच त्यानंतर दुपारी भजन, महाप्रसाद आणि संध्याकाळी परत कीर्तनाचा कार्यक्रम झाल्यानंतर परत महाप्रसाद, कीर्तनाचाही कार्यक्रम होत असताना एक लोकांचा उत्स्फूर्त असा प्रतिसाद मिळतो आणि त्यानंतर रात्री 10 वाजता शेजारती होऊन परत एकदा भजनाचा कार्यक्रम होतो आणि परत तो दिवस आमचा असा एक दिवस असा पूर्ण होतो. अशी 7 दिवस आमच्याकडे पूर्ण ते कार्यक्रम आयोजित केलेले होते आणि आयोजित करीत असताना याच्यामध्ये सर्व भक्तगणांचा आम्हाला सहवास मोठा लाभला. त्याचबरोबर सेवेकरी आणि सेवेकऱ्यांच्याबरोबर काम करत असताना हे जे 8 दिवस आमचे कसे आनंदामध्ये निघून गेले आणि आज कधी 146वा प्रगट दिन बाबांचा आम्ही अगदी उत्साहामध्ये साजरा केला ते आम्हाला समजलं सुद्धा नाही. सकाळपासून कालपासून आमची सेवेकरी, सर्व विश्वस्त मंडळ, भक्तगण हे आम्हाला वेळोवेळी आमचे पोलीस मित्रमंडळ ते समोर आमच्या सहकार्याला आलेले होते.
प्रतिनिधी संदीप भगत, NTV news Marathi, Pune.